श्री दत्तात्रेयांचा तिसरा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ. तो अवतार प्रगट होताना एक सामान्य लाकूडतोड्या हजर होता. त्या क्षणी लाकूडतोड्याचे असामान्य आयुष्य सुरू झाले, कारण स्वामींची कृपादृष्टी त्याच्या भणंग आयुष्यावर पडली. भक्ती इतिहासात तो अमर झाला. मंडळी, कुऱ्हाडीचा घाव त्या तेजपुंज यतीच्या मांडीवर बसला होता आणि मांडीतून भळाभळा रक्त वाहत होते. लाकूडतोड्या घाबरला. त्याच्या अंगाचा थरकाप उडाला. आपल्या हातून एक अघोरी आणि अमंगल कृत्य घडले आहे हे त्याच्या लक्षात आले. यती आपल्याला शाप देऊन आपल्या देहाचे जाळून भस्म करणार ह्या विचाराने लाकूडतोड्याला एकदम रडू कोसळले. दुःखावेग सहन न होऊन तो जमिनीवर गडाबडा लोळू लागला. रात्रीचा घनगर्द काळोख संपून पहाट उमलून यावी अशी श्री नृसिंह सरस्वतींची अनेक शतकांची ती गाढ समाधी लागली होती. त्या ब्रह्मानंदी समाधीतून स्वामी हळूहळू बाहेर येऊ लागले. त्यांनी आपली समाधी जणू विसर्जित केली. आपले कोमल नयन शांतपणे उघडले. समोर एक लाकूडतोड्या दुःखावेगाने गडाबडा लोळत असलेला स्वामींनी पाहिला. स्वामींनी लाकूडतोड्याकडे पाहत मंद स्मित केले. त्या मंद स्मितामध्ये ब्रह्मशांती दाटली होती. लाकूडतोड्या धावत पुढे आला आणि त्याने swaminche चरण घट्ट धरले. आपण भगवंताचे चरण घट्ट धरल्याची जाणीव त्या क्षणी लाकूडतोड्याला झाली. तो स्वामींची वारंवार क्षमा मागू लागला. प्रत्यक्ष भगवंताच्या मांडीवर आपल्या कुऱ्हाडीचा घाव बसला आहे ह्या तीव्र जाणीवेने त्याचे मन व्याकुळ झाले होते. तो वारंवार म्हणू लागला, म्हणे मी बहु अन्यासी परिघातले आपुल्या पायी, क्षमा करोनी लवलाही अभय द्यावे मजदिना. अजानपणे घडली मात अन्याय घालावा पोटात, अघोर पातकी मी अत्यंत कर्म अनुचित केले की. पायाशी लोळण घेणाऱ्या लाकूडतोड्यास स्वामींनी मोठ्या प्रेमाने उठविले. स्वामींचा स्पर्श होताच लाकूडतोड्याच्या सर्वांगातून वीज सळसळत गेली. लाकूडतोड्याला स्वामींनी अभय दिले व म्हणाले, तू काही माझ्यावर अन्याय केला नाहीस. समाधी विसर्जित करायची माझी वेळ झालीच होती. तुझ्यामुळे ही समाधी विसर्जित झाली.
तू केवळ निमित्त मात्र झालास. तुझे परमकल्याण होईल. तुला आता केवळ सुखच प्राप्त होईल. पूर्वजन्मीचे पुण्य अमित, तुझं लाभेल सौख्य बहुत. पुत्र पौत्रा समवेत ऐश्वर्यवंत संसारी. स्वामींनी लाकूडतोड्याच्या मस्तकावर हात ठेवला. त्या क्षणी लाकूडतोड्याला अपूर्व असे ज्ञान प्राप्त झाले. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. नंतर ज्या वटवृक्षाखाली हे घडले त्या वडाची पाने लाकूडतोड्याने चुरडली आणि स्वामींच्या मांडीवरल्या जखमेत भरली. जखम त्या क्षणी बरी झाली. रक्त थांबले. त्या घनदाट अरण्यात हजार सूर्य एकत्र उगवावे असा प्रकाश पडला. श्री दत्तात्रेयांचा तिसरा अवतार स्वामी समर्थांच्या रूपाने प्रगट झाला होता. तर मंडळी, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि यापुढील कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.